लोकशाही भारतच्या या खास रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी पत्रकार संतोष रेड्डी. आज आपण आलेलो आहोत यात्रा माळेगाव या ठिकाणी आणि आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण सविता राणी पुणेकर तमाशा मंडळ ही जी कंपनी आहे, या कंपनीतील जे मालक आहेत त्यांच्याशी खास चर्चा करणार आहोत. तमाशा या लोकनाट्य प्रकाराच्या बाबतीत आपण संपूर्ण अशी माहिती आणि तमाशा कलाकार यांच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही चॅलेंजेस आहेत त्या बाबतीत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी सविता राणी पुणेकर तमाशा मंडळाचा संचालक मिथुन लोंढे.
सर, तमाशा हा जो लोकनाट्य प्रकार आहे, या लोकनाट्य प्रकारामध्ये आपली जी कंपनी आहे सविताताई पुणेकर, ही किती वर्षापासून कार्यरत आहे?
15 वर्षापासून आहे.
15 वर्षापासून. आपण माळेगाव यात्रा या ठिकाणी म्हणजे किती वर्षापासून येतात आणि इथे मनोरंजनाचं काम करतात?
माळेगाव यात्रेमध्ये याच वर्षी आलेलो, पहिलंच वर्ष आमचं, पहिलंच वर्ष.
आणि माळेगाव यात्रा हे ठिकाण हे असं आहे की या ठिकाणी प्रत्येक प्रकारचे या यात्रेमध्ये लोककलावंत येतात किंवा इतर गोष्टी येतात. माळेगावला तुम्ही गतवर्षी नव्हतात, यावर्षी प्रथमतः आलात.
नाही,
इतर अशा कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण हे लोक मनोरंजनाचे प्रयोग करतो?
तसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो. सातारा, सांगली, नाशिक, पुणे जिल्हा, नगर जिल्हा, धुळे, बुलढाणा, जालना, भरपूर ठिकाणी करतो कार्यक्रम.
हे जे तमाशाचे जे कार्यक्रम होतात हे यात्रा वगळता इतर वेळेमध्ये अशा काही प्रयोग होतात का महाराष्ट्रामध्ये?
नाही, यात्रा सोडता इतर वेळेस नाही होत. 7 महिने आम्ही कंटिन्यू शो करतो. त्याच्यानंतर 2-4 महिने घरीच असतो आम्ही सगळे, पूर्ण कंपनी घरी असते.
आपला जो संच आहे या संचामध्ये एकंदरीत किती कलाकार काम करतात?
टोटली संच 70 लोकांचा आहे माझा. त्याच्यामध्ये 15-16 मुलींचा संच आहे, बाकीचे कामगार आहेत, बाकीचे जेंट्स कलावंत आहेत, काही गायक आहेत, काही वाद्यवाले आहेत, काही असे.
आता हे जे एवढे 70 कलाकार आहेत आपल्या संचामध्ये, हे वेगवेगळ्या भागातले आहेत का आपल्या नारायणगावच्या आसपासचेच कलाकार आहेत?
नाही, ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहतात. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, UP, Bihar, सगळं संच एका ठिकाणी कोणी राहत नाही. सगळे जाऊन जमा करून त्यांना घेऊन यावं लागतं त्यांना स्वखर्चाने.
आता हे जे क्षेत्र आहे तमाशाचं, याच्याकडे जी पाहण्याची जी एकंदरीत भावना आहे लोकांमध्ये, तमाशा म्हटलं की आपण नॉर्मली बोलताना लोक जे म्हणतात का तमाशा करायला लागला, म्हणजे एकंदरीत नाटकाकडं पाहायची आणि तमाशाकडं पाहायची लोकांची जी वृत्ती आहे यात आपल्याला काही फरक जाणवतो का?
नाटकाकडं आणि तमाशाकडं लईच फरक आहे लई. कारण नाटक हे वेगळं आणि तमाशा लोककला आहे, जिवंत लोककला. चांगले वाईट अनुभव आम्हाला लई येतात. काही ठिकाणी रिस्पॉन्स पब्लिकचा चांगला मिळतो, तर काही ठिकाणी खूप त्रास होतो. कोणी खडे मार, शिवीगाळी कर, अरे का रे, असे तसं खूप त्रास होतो काही ठिकाणी. पण काही भागामध्ये खूप चांगलं प्रेक्षक मिळतं आम्हाला.
एकंदरीत असा कुठले चॅलेंजेस आहेत? म्हणजे समजा तुम्ही ज्यावेळेस तमाशाचा प्रयोग ज्यावेळेस लोकांच्या समोर सादर करत असता, प्रयोग सादर करताना काय काय अडचणी येतात आणि लोकांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत की तमाशाला कोणत्या दृष्टीनं पाहिलं पाहिजेत आणि जी कलाकार कला सादर करत असतात त्यावेळेस लोकांनी कशा प्रकारचे वागलं पाहिजेत?
आता लोकांचा रिस्पॉन्स काही ठिकाणी चांगला येतो, काही ठिकाणी वाईट होतो. सगळ्यात मोठं अडचणी म्हणजे आम्हाला तमाशाला तर जागाच भेटत नाही कुठं चांगल्या चांगल्या ठिकाणी. काही ठिकाणी डिपार्टमेंटचं परमिशन साहेब देत नाहीत. काही ठिकाणी राजकीय प्रॉब्लेम असतात गावोगावांनी, त्याच्यामुळे परमिशन भेटत नाही. इकडून तिकडून काय परमिशन भेटले तर धंदे होत नाही. आता प्रेक्षक वर्ग चांगला भेटत नाही. काही ठिकाणी मिळते चांगले, पण काही ठिकाणी खूप त्रास होतो. गेटवर खूप त्रास होतो. कानाते फाडतात लोक, शिवीगाळी करतात, गेटवर दादागिरी करतात. गेटवरून आतमध्ये आलो तिथं पण कलाकारांना शिवीगाळ, खडेमार आणि खूप त्रास होतो.
हा जो त्रास आपल्याला होतो या त्रासासंदर्भात आपण लोक म्हणजे प्रशासनाशी काही आतापर्यंत काही पत्रव्यवहार किंवा राज्याचे जे गृहखातं आहे, गृहखात्याकडे वगैरे काही आपल्यातर्फे काही मागणी वगैरे करण्यात आलेली आहे का? तमाशाला जे संरक्षण देण्यासाठी एखादी कायदा कानून वगैरे या बाबतीत काही आपल्या एकंदरीत जे काही तमाशा मंडळ आहेत याच्याकडून काही पाठपुरावा करण्यात आलेला आहे किंवा नाही?
पाठपुरावा जे आमचे वरिष्ठ असतील त्यांनी केलेला आहे पाठपुरावा. पण आता काही तसं काही, पण आम्ही पूर्ण अवलंबून याच्यावर असतो, पोलीस स्टेशनवर, पोलीस डिपार्टमेंट साहेबांवर. करतात आम्हाला साहेब लोक सहकार्य करतात, नक्कीच सुरक्षा संरक्षण देतात आम्हाला पूर्ण.
आता तमाशामध्ये लावणीचा देखील प्रकार आपण सादर करता. त्यावेळेस आपल्या जे महिला भगिनी आहेत लावणी सादर करतात स्टेजवरती, त्यावेळेस खडे फेकणे किंवा टॉन्टिंग करणे यासारखे प्रकार बहुतांश ठिकाणी घडतात. तर या सर्व प्रकाराला एक तुम्ही मालक म्हणून म्हणजे कसं सामोरे जात आहे?
आता मस्त वाटतं अशा घटना नाही घडल्या पाहिजे. खडे फेकणं मुलींना, त्यांना दगड मारणं वगैरे अशा घटना नाही घडल्या पाहिजे. पण शेवटी प्रेक्षक वर्ग आहे, काही दोन चार याच्यामध्ये असतातच कार्यक्रमा ठिकाणी, ते त्रास देतातच, त्याला काही पर्यायच नाही त्याला काही, आणि त्याला आळा बसणं शक्य नाही त्या गोष्टीला. तो त्रास सहन करूनच तरी पण आम्हाला त्यांच्या हातापाया पडूनच आम्हाला त्यांना नाही का विनंती करावं लागते आम्हाला, की बाबा खडे मारू नका, आमच्याच माता भगिनी असं तसं ते बोलून आम्ही त्यांना ते मॅनेज करतो आम्ही. कारण आम्ही स्टेजवर जर वाईट बोललो तर मग तो अजून खूप त्रास जास्तच होतो. त्याच्यामुळे शक्यतो आम्ही कधी स्टेजवर वाईट कुणाला बोलतच नाही. आला एखाद्याने खडा जरी मारला तरी आम्ही त्याला हात जोडून विनंती करून त्याला शांत करतो आम्ही.
आता यापूर्वी जसं मी तुम्हाला विचारलो होतो, नाटक हा एक नाट्यप्रकारच आहे, तमाशा पण हा नाट्यप्रकारच आहे. पण नाटक पाहताना जे शिस्तीत लोकं पाहतात तसं तमाशा पाहत नाहीत.
तर या संदर्भाने तुम्ही लोकांना काय असं म्हणजे लोकांना काय असं संदेश देणार आहे की या बाबतीत की तमाशाला देखील नाटकासारखंच आपण एक पाहिलं पाहिजेत, या तमाशा प्रकाराकडे पाहिलं पाहिजेत, या बाबतीत आपल्याला काय लोकांना सांगायचे?
नाटकाकडं पाहण्याचा दृष्टिकोन झाला तर नाटकं पाहायला कसं राहतं, चांगले चांगले लोक येतात प्रोफेशनल. आणि तमाशाकडं प्रेक्षक वर्ग कोणचा, तरुण मुलं आजकालचे. मग तेच प्रेक्षक तमाशाला सध्या शक्यतो 80-90% ते चांगले माणसं तमाशाला येतेच नाही. प्रेक्षक वर्ग चांगला, पोरं सोरं येतात, तेच टुकाळ टवाळ फिराय करतात तेच. आणि नाटकाला कसं आता महिला येतात नाटकं पाहायला, चांगले चांगले माणसं येतात प्रोफेशनल, नोकर वर्ग येतो नाटकं पाहायला. आणि तमाशाकडं म्हणजे सगळेच कुणी बेवडे येतात, काही टुकार पोरं येतात डागडो करायसाठी. चांगला वर्ग नाही राहत तमाशाला.
याचं कारण काय? म्हणजे नाटकांना जर चांगला प्रोफेशनल आणि सुशिक्षित वर्ग लाभलेला आहे नाटक या प्रकाराला, आणि तमाशा हा जो प्रकार आहे याला जो वर्ग लागलेला आहे ग्रामीण बाजार आहे आणि लोकनाट्य प्रकारामध्ये जास्तीत जास्त आपण ग्रामीण भाषेवर त्याच्यामध्ये वगनाट्य बसवतो किंवा जे काही लावणी सादरीकरण आहे. मग तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा का आहे जनतेचा? म्हणजे तमाशाच्या बाबतीत लोक वेगळा विचार करतात, नाटकाच्या बाबतीत लोक वेगळा विचार करतात. ही जी दुही आहे या दोन नाट्य प्रकारामधली, याला नेमक्या कुठल्या गोष्टी कारणीभूत आहेत असं आपल्याला वाटते?
नाटकं शक्यतो ग्रामीण भागात होतच नाही, ते सिटी एरियामध्येच नाटकं होतात. आणि ग्रामीण भागातला प्रेक्षक वर्ग हा थोडासा गावठी पद्धतीचा असतो. यात्रा जत्रा म्हणलं की नाटकात कोणी पाहतच नाही, तमाशाच लागतो यात्रा जत्रेला. पाहुणे रावळे येतात एकामेकांच्या घरचे पाहुणे. मग कसं राहतं ते यात्रेमध्ये काही ठिकाणी नॉनव्हेजची यात्रा असतात महाराष्ट्रामध्ये, आणि त्या यात्रेमध्ये पाहुणे रावळे आल्यावर मग ते ड्रिंक वगैरे करून तमाशा पाहायचा आनंद घेतात लोक. आणि मुलींना पाहूनच तो त्रास होतो आम्हाला नाटकाचं. ते काही सिटी एरियामध्ये नाटकं होतात, ग्रामीण भागात नाटकं होतीच नाही नाट्यगृहामध्येच. आणि जत्रा यात्रेमध्ये नाटक होतच नाही.
लोकांनी तमाशाकडे नेमकं कसं पाहिलं पाहिजे, आपल्याला काय सांगायचं याबाबतीत?
हात जोडून विनंती रसिकांना की बाबा तमाशाकडं सुद्धा ज्या आपण ऑर्केस्ट्रा म्हणा किंवा लावणी शो म्हणा किंवा नाटकं याच्याकडे या दृष्टीने जर पाहता तुम्ही त्या कलेला, तसंच ही कला देखील पारंपरिक कला, लोककला ही जिवंत राहिली पाहिजे. त्याच्यासाठी प्रेक्षक वर्गाचा पाठिंबा, त्यांचा आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला पाहिजे, तरच ही कला अजून जिवंत राहील किंवा पुढं चालू राहील. असा त्रास जर व्हायला लागला तर ते भविष्यामध्ये तमाशा कलाच बंद करून जाईल, त्रासाला कंटाळून. कारण खूप त्रास होतो प्रेक्षकांचा काही ठिकाणी.
तर विषय असा आहे की तमाशा हा जो लोकनाट्य प्रकार आहे हा आपल्या महाराष्ट्रातला सर्वात जुना लोकमनोरंजनाचा प्रकार आहे. या सर्वात जुन्या लोकप्रकाराकडे आज देखील लोकांची पाहण्याची जी दृष्टी आहे, तमाशामध्ये काम करणारे हे कलाकार देखील माणसंच आहेत आणि ते त्यांची जी कला आहे ते सादर करून स्वतःची उपजीविका आणि लोकांचं मनोरंजनही सोबत करत असतात. पण ते मनोरंजन करताना जो त्यांना त्रास होतो तो कुठेतरी झाला नाही पाहिजे. आणि तमाशाकडे देखील लोकांनी जसं इतर नाट्यप्रकार आहेत किंवा जे इतर मनोरंजनाचे जसे नाटक आहेत, एकांकिका आहेत किंवा जे बी शो आहेत, करमणुकीचे साधनं आहेत, त्याच पद्धतीनं तमाशाला देखील रिस्पॉन्स दिला पाहिजेत, जेणेकरून आपल्याकडून या अशा लोककलावंतांना त्रास झाला नाही पाहिजे, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. तसेच आता आपण येऊयात तमाशा कलावंतांना जी शासनाकडून काय मदत होते किंवा काय मदत व्हायला पाहिजेत असं काय अपेक्षित आहे तुम्हाला शासनाकडून?
लोककलावंतांना शासनाकडून मानधन मिळतं 50 वर्षाच्या पुढं, ते मानधन चालू
पुरेसे आहे तेवढे?
नाही. नाही, ते काय फुल नाही फुलाची पाकळी तुटपुंजी मदत आहे ते शासनाची, त्याच्यामध्ये कसं तरी होतं ॲडजस्ट करतात. तमाशा फडांना पूर्वी अनुदान भेटायचं, पण आता ते बंद झालेलं आहे बऱ्याच वर्षापासून. आता ते चालू करायचा प्रयत्न चालू आहेत वरिष्ठांचे.
हे महाराष्ट्रातली जी सर्वात जुना जो नाट्यप्रकार आहे तो जपण्याचं काम शासनाकडूनही झालं पाहिजे, कारण तमाशामधून ही आपली भाषा, संस्कृती आणि एकंदरीत जे काय आपल्या आजूबाजूला गोष्टी घडतात त्यावर एक चांगल्या पद्धतीनं प्रबोधन करण्याचा प्रयत्न देखील या लोकनाट्य प्रकारातून होतो, तर तो जपला पाहिजेत. तर त्यासाठी शासनानं काय अशी भरीव तरतूद केली पाहिजेत असं आपल्याला काय वाटते?
पूर्वी शासनाकडून प्रत्येक फडाला अनुदान भेटायचं, ते आता बंद झालेलं आहे. पण आमची अपेक्षा अशी आहे बाबा शासनाने पुन्हा ते अनुदान चालू करून ही कला जिवंत ठेवायची असेल तर शासनाची मदत आम्हाला हवीच आहे. कारण आता सध्या खर्च खूप वाढलेला आहे तमाशा मंडळांचा, मजुरांचा खर्च, गाड्यांचा खर्च, डिझेल, इतर मेंटेनन्स, पोलीस स्टेशन, जागा, पाणी वगैरे ही गोष्टी पैशाशिवाय होतच नाहीत. आणि एकंदरीत धंद्यांचं रिस्पॉन्स तमाशाला प्रेक्षकाचा कमी झालेला असल्यामुळे धंदा आता होती नाही. त्याच्यामुळं तमाशा फडमालक हा अजून कर्जातच बुडत चाललेला आहे. अजून कसं बसं चैत्र महिन्याच्या भरोश्यावर आम्ही गुजारा चालू आहे आमचावाला. पण शासनाकडून अशी भरीव तरतूद अजून झालेली नाही तमाशा फडमालकांसाठी किंवा तमाशा फडांसाठी. अपेक्षा आहे की बाबा शासनाने थोडीफार लक्ष घालून प्रत्येक फडाला पुन्हा एकदा अनुदान चालू केलं पाहिजे, अशी अपेक्षा आहे.
अच्छा, आता जे तमाशा मंडळामध्ये काम करणारे जे कलाकार आहेत ते महाराष्ट्राच्या विविध भागातून येतात. एकंदरीत यांची जी सामाजिक स्थिती आहे म्हणजे आपली समाजामध्ये जो मान सन्मान किंवा त्या कलाकाराकडं पाहण्याचा दृष्टिकोन, या बाबतीत आपल्याला काय काय अनुभव आलेले आहेत?
नाही, कलावंतांना मानपान मिळतो गावोगावमध्ये, ज्याच्या त्याच्या गावात त्याला मानपान मिळतो. हो, कलावंताचा मान मिळतो नक्कीच 100%. त्याला वागणूकही चांगली मिळते त्याला.
त्यावेळेस प्रश्न असा आहे की ज्यावेळेस लग्नाचा विषय येतो, थोडा आपण आतमध्ये जाऊन विचारतो, एखाद्या तमाशा कलावंताचं जर लग्न जमवायचं असतं त्यावेळेस काय चर्चा होतं, म्हणजे नेमकं काय याचा इफेक्ट होतो का त्या गोष्टीवर?
नाही, लग्न हा विषय वेगळा, कलावंत हा विषय वेगळा. ज्याच्या त्याच्या घरी ज्याच्या त्याचं लग्न जमतं जमतं लग्न, त्याचं काही प्रॉब्लेम नाही.
एकंदरीत आपण महिला कलाकाराच्या बाबतीत जर हा विषय केला,
नाही सांगू शकत. महिला कलावंत नाही सांगू शकत.
काय त्यांच्या बाबतीत काय अडचणी वगैरे
नाही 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 सांगू शकत ते. तो प्रश्न नाही सांगू शकत आपण तर.
सांगण्यासारखं नाही. ठीक आहे. तर हे होते आपले सविता राणी पुणेकर या मंडळाचे मालक. यांच्याशी आपण चांगल्या पद्धतीनं एकंदरीत तमाशा आणि त्यामागचं जे काय भयान वास्तव आहे किंवा त्यांना जे काय सरकारकडून मदत अपेक्षित आहे या सर्व बाबीने आपण चर्चा केलेली आहे. खरंच ही कला आणि कलाकारांना शासनानं आधार दिला पाहिजेत. हा लोकनाट्य प्रकार हा जिवंत राहिला पाहिजेत आणि भविष्यात देखील अशा लोकनाट्य प्रकारातून लोकांचे मनोरंजनही झाले पाहिजेत आणि लोकांनी या लोकनाट्य प्रकाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून अशा लोककलाकारांना आपण शिस्तीत येऊन शिस्तीत यांचा कार्यक्रम पाहून शिस्तीत घरी गेलं पाहिजे, अशी एकंदरीत या मुलाखतीतून आपल्याला जो काही संदेश मिळत आहे. लोकशाही भारतच्या या विशेष रिपोर्टमध्ये मी हो संतोष कुमार रेड्डी, कॅमेरामॅन विष्णू पोलीस. धन्यवाद.